नमस्कार, मी Astro Smita Giri. तुमच्या सगळ्यांच्या डिमांड प्रमाणे आज मी शापित भूमी ही शापित कशी होते हे सांगणार आहे. तर ज्यांना कोणाला या शंका असतील त्यांनी पूर्ण लक्ष देऊन हा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, की ज्याच्यामुळे त्यांना शापित भूमी, त्याच्यामुळे होणारे परिणाम, त्याच्यावर जर घर बांधलं तर त्याच्यामुळे होणाऱ्या घटना कोणत्या कोणत्या भोगाव्या लागतात याच्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला इथे मिळणार आहे. तर पहिल्यांदा आपण पाहूया की शाप म्हणजे काय. शाप म्हणजे आत्म्याने आत्म्याला दिलेला जो काही तळतळाटाने दिलेला कर्स किंवा बोलतो आपण की जे दुखावलेला आत्मा असतो तो दुखावलेला आत्मा त्याच दुःखातून अंतरातून जेव्हा बोलतो आणि समोरच्या माणसाकडे बघून बोलतो त्यावेळेस तो शाप होतो. आणि शाप हा केवळ व्यक्तीने व्यक्तीला दिलेला नसतो, तर तो आत्म्याने आत्म्याला दिलेला असतो. म्हणजे व्यक्ती मरून जाऊ शकते पण आत्मा अमर असतो, कारण हाच आत्मा पुन्हा पुन्हा जन्म घेतो. म्हणजे शाप देणाऱ्यालाही त्याचा त्रास होतो आणि शाप ज्याला दिलेला आहे त्यालाही तो भोगावा लागतो. तर अशा या शापांचा परिणाम आपल्याकडे आपण पूर्वीच्या सगळ्या गोष्टींमध्ये रामायण महाभारतामध्ये आपण पाहिलेले आहेत पहा शाप. म्हणजे अं, गांधारीनी कृष्णाला दिलेला शाप किंवा कर्णाला मिळालेला शाप, असे वेगवेगळे शाप आपण पाहिलेले आहेत आणि ते फळलेले सुद्धा आपण पाहिलेले आहेत, म्हणजे ऐकलेले आहेत, महाभारत आणि रामायणातून ऐकलेले आहेत. मग अशा वेळेस हे शाप जर खरे आहे तर ते शाप पुढच्या पिढ्यांपर्यंत कसे जातात? कारण आपण इथे काय म्हणलो की आत्म्याने आत्म्याला, कारण माणसाला जर दिला असता तर तो माणूस मरून जातो, त्याच्याबरोबर शाप संपला असता. पण शाप असं संपत नाही, तो पिढी दर पिढी म्हणजे पुन्हा शाप देणाराही जन्म घेतो आणि शाप ज्याला मिळालेला आहे तोही जन्म घेतो आणि पुन्हा दोघं एकमेकांच्या संपर्कामध्ये येतात. भारतीय संस्कृतीमध्ये पुनर्जन्म मान्य केलेला आहे आणि त्या पुनर्जन्माप्रमाणे हे आत्मे पुन्हा पुन्हा जन्म घेतात आणि आपल्या ज्या इच्छा राहिलेल्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करतात. आणि मग जर एखाद्या व्यक्तीची ही खूप मोठी भूमी असेल, जमीन आहे, दुष्काळ पडला तरी सावकाराकडनं कर्ज घेतलं आणि ते कर्ज त्याला फेडता नाही आलं आणि त्या सावकारांनी जर त्याच्या बदल्यात या व्यक्तीची जमीन काढून घेतली तर ती व्यक्ती काय म्हणेल की ही माझ्या पूर्वजांची जमीन आहे आणि माझ्याकडे एवढीच शिल्लक आहे, ही जर जमीन तुला मी दिली तर मी देशोधडीला लागेल. पण सावकार काय म्हणतो, तुला जर माझे पैसे द्यायचे नसतील तर ही जमीन माझी झाली म्हणून, आणि तो त्या शेतकऱ्याकडनं किंवा त्या जमीन मालकाकडनं त्या जमिनीचे कागदपत्र, तो जर अडाणी असला तर त्याचा अंगठा घेऊन आपल्या नावावर करून टाकतो. आणि अशी जेव्हा जमीन ट्रान्सफर होते त्यावेळेस ज्या व्यक्तीची ती जागा असते त्या व्यक्तीचा तळतळाट त्या जमिनीबरोबर त्या सावकाराकडे जातो. आणि मग पुन्हा एकदा त्याच जन्मात मिळा जर भोगावं लागलं तर गोष्ट वेगळी. आजकाल कलियुग आहे, त्यामुळे इथेच करायचं आणि इथेच फेडायचं आणि इथूनच जायचं असा प्रकार आहे. पण पूर्वी असं नव्हतं. पूर्वी पुनर्जन्म घेऊन तो फेडावा लागत होता. तर त्याप्रमाणे या व्यक्तीचा जो शाप लागलेला होता, ती भूमी ज्याला मिळाली त्या माणसाला ही भूमी लाभणार आहे का? नाही. त्या माणसाचा तळतळाट लागलाच ना. त्या भूमी नसल्यामुळे तो देशोधडीला लागला, जेवणा खाण्याचे त्याचे त्रास झाले आणि तो ही माझी जमीन असतानाही माझी ही अवस्था झाली असं म्हणून जेव्हा तो प्राण सोडतो त्यावेळेस त्याच्या मनामध्ये येतं की या माणसाने माझ्याकडनं फसवून ही जमीन घेतलेली आहे, तर ती त्याला लाभणारच नाही. त्याप्रमाणे ज्यांनी ती जमीन घेतली असेल त्याला ती खरंच लाभत नाही, कारण मग त्याचं आर्थिक नुकसान होतं, त्याच्या घरात रोगराई सुरू होते आणि त्याला त्याच्या संततीला खूप त्रास होतो. कारण ज्या वेळेस आपल्या आत्म्याला त्रास होतो त्यावेळेस आत्म्याला केव्हा त्रास होतो, जी आपली संतती आहे त्या संततीला जर त्रास झाला तर त्या आत्मा तो आत्मा नक्कीच दुखावतो आणि मग हा शाप असा पुढे पिढी दर पिढी वाढत राहतो. सात पिढ्यांपर्यंत हा शाप जाऊ शकतो. मग ज्या व्यक्तीने ती जमीन हिसकावून घेतली आहे किंवा फसवून घेतलेली आहे त्याच्यापासून त्याला त्याचा लाभ होणार नाही. मग ज्या वेळेस त्याच्यावर अनेक संकट येतील, त्या माणसाची जशी परिस्थिती झाली तशीच परिस्थिती या माणसाची होईल. कारण तो आजारी पडेल, त्याच्याकडे कुटुंब कुटुंबातले लोक दुर्लक्ष करतील आणि जरी त्याने आपल्या संततीच्या नावाने ही संपत्ती ठेवली तरी संततीला होणारी संतती मग ती निरोगी असणार नाही, त्याच्यासाठी खर्च करावा लागेल. कदाचित हाच जमिनीचा मालक त्या संततीच्या पोटी संतती म्हणून जन्म घेईल आणि हे सगळं ऋण फेडून घेईल. तेव्हा त्या जमिनीला शापित जमीन असं म्हणतात. आणि ही शापित जमीन जर लाभली नाही तर त्याचा जास्तीत जास्त त्रास त्या व्यक्तीला तर होतो, त्या कुटुंबाला होतो, त्या पिढ्यांना होतो, त्या अख्ख्या घराण्याला होतो.